हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? आज आहे रविवार. रविवारी निवांत आरामपैकी काम सुरू करू म्हटलं, आरामात उठू म्हटलं तर कस कसलं काय, रोजच्यापैकी रो त्या दिवशी मात्र लवकर पाच दहा मिनटं आधीच उठावं लागतं. उठल्यानंतर चला म्हटलं, आमच्या बाईची फरमाईश होती की मस्तपैकी मला इडली डोसा खाऊ घाल. तर पाहू शकता, ओलं नारळ नव्हतं आणलं म्हणून रात्रीच मी खोबरं खोबरा डोल जो असतो पाण्यामध्ये भिजू घातला होता आणि मस्तपैकी मग सकाळी काढला का पूर्ण ओल्या नारळासारखा झाला तो. मग त्याला बारीक करून लसूण, अद्रक आणि मिरची टाकून त्याची मस्तपैकी चटणी करून घेतलेली आहे. पाहू शकता, इथं मस्त इडलीचं सारण जे आहे ते मस्त फुललेलं आहे. आता म्हटलं चटणी करू घेऊ. चटणी करण्यासाठी मी मस्त ओलं आपला खोबरा डोल जो भिजू घातला तो नारळ, मिरची, लसूण, अद्रक आणि सांबार टाकून मस्तपैकी त्याला मिक्सरमधून फिरून घेतलं आणि म्हटलं चटणी करून घेऊ. सांबार म्हटलं की चटणीही पाहिजे, चटणी म्हटलं की सांबारही पाहिजे. कोणतीच गोष्ट कमी जमत नाही. इकडं आमचं कार्टून, छोटं कार्टून उठलं होतं झोपेतच. उठल्यानंतर बेडवरच सुरू होतं, मम्मी ये मला काखेत घे. लेकरांचं भलकाही सुरू असतं. जेव्हा कामात असतो का तेव्हा बरोबर बेडरूममध्ये बोलवतात आणि नाही म्हटलं तर बरोबर चालत येतात कुठं आहे कुठं आहे शोधत. मस्तपैकी तर सांबार करून घेतलेला आहे आणि चटणी करून घेतली होती. आरामात कशाचं आलं, एवढा पसारा पडतो. आदल्या दिवशी करायचं म्हटलं की उल्हासानं इडली वगैरे करायची म्हटलं की करायला घेते, पण कसलं काय करता करता म्हटलं की पूर्ण दिवस जातो. गॅस ओटा ते पाहूनच चक्कर येते की आता कधी आवरू. आणि भांडेही एवढे पडतात विचारू नका. प्लस असंही असते आमच्या घरी की ज्या दिवशी इडली केली, इडलीवर अजिबात वागत नाही, फक्त इडली नाश्त्यापुरती असते आणि त्यांना नंतर मग जेवणामध्ये एक दीड वाजता भाजीपोळीही लागते. आज तर काय बाबा श्रावण महिना संपला तर पहिला रविवार आला.
नाश्त्याला काय केलं?
आज नाश्त्याला का
हा.
आज तर नॉनव्हेज आणणं हे कंपल्सरीच आहे, कारण की आता
तुझ्या आवडीचा मेनू
काय?
उद्यापासून परवाच्या
इडली.
वाव.
दिवशीपासून तर गणपती बसणार म्हटल्यानंतर काय गणपतीची सुरुवात सुरू होते.
पाय इकडं हा. इथं मस्तपैकी अशी तुझ्या आवडीची ओल्या नारळाची चटणी केलेली आहे.
आज तर म्हटलं काही डोसे वगैरे काही करत नाही, कारण की डोसे वगैरे करायला घेतली की त्याची आलूची चटणीही करणं पडते, मग खूप पसारा होतो आणि इकडं स्वयंपाकाला वेळ लागतो.
हा, तुला आवडतो आंबट गोड सांबार. आता इथे इडली करत आहे, नंतर काही डोसे करते.
आज आभाळही भरपूर आलेलं होतं, मग होत नाही. बाईच्या आवड बाई झोपेतून उठली, बाईच्या आवडीचा मेनू दिसून बाईला खुश खुशी वाटली की आज माझ्या आवडीचा मेनूच मम्मी करत आहे.
Thank you.
आता इथे इडल्या करायसाठी ठेवलेलं आहे.
पकडा, गरम गरम खाऊन घ्या.
सासूबाईंना म्हटलं गरम गरम इडली तुम्ही खा, टेस्ट वगैरे काही सांगा. आणि इडली केल्यानंतर मला नेहमी सवय विचारायची की आई कसं झालं. मस्त इडल्यांना स्पंज वगैरे मस्त आला होता. नेहमीपेक्षा आज इडल्या खूप चांगला झाल्या होत्या. कधीही इडल्या करायला घेतलं नाही की माझा इडलीचा असं होतं तर डोसे एक नंबर होतो जमतात आणि इडली म्हणलं का इडलीला चांगला स्पंज येत नाही. मस्त कीर्तन ऐकत ऐकत आम्ही सासूबाई नाश्ता करत आहेत. आता सासूबाईंनी दिला इकडं देवालाही म्हटलं नैवेद्य. आमची इथं सवय आहे, कोणताही नाश्ता करो काही जेवण करो, देवाला नैवेद्य लावल्यानंतरच बाकीचे सगळे खातात. तुमच्या इथं कशी पद्धत आहे नक्की सांगाल मला कमेंट करून. आता पुन्हा आहो झोपेतून उठले तर आहोंची फरमाईश आली की आज भाजी आणायला जातो. मग काय भाजी म्हटल्यानंतर स्वयंपाकाला लवकरच लागावं लागतं. इथं मस्तपैकी दोन तीन कांदे ठेचून घेतले, खोबरा डोल, लसण गिसण मस्त म्हटलं आता भाजून घेऊ, कारण की भाजीची आणि त्यांची फरमाईश अशी होती की आज मस्तपैकी तू चुलीवर हे कर. माझं छोटं कार्टूनही ब्रश वगैरे करून मस्तपैकी नाश्ता करायला बसलं. मुलांनी आणि घरच्यांनी पोटभर नाश्ता घेतला की नाश्ता केल्यावर खूप चांगलं वाटतं, कारण की आपण जी बाई करते त्या बाईला खरंच खूप कमी प्रमाणामध्ये जेवण लागतं. आता इथे पेटवली आहे आमच्या गल्लीमध्ये मी चूल. चूल पेटता काही पेटत नव्हती, एवढा धूर सुटत होता की आजूबाजूच्या घरांनाही माहिती पडलं होतं की यांच्या घरी आज भाजी आणलेली आहे. नॉनव्हेज सुरू आहे करणे. बाई मस्तपैकी नाश्ता वगैरे झाला की दोघी बहिणी मस्त डान्स करत होत्या. इकडं पाहिलं मटण शिजायला म्हणलं की बराच वेळ लागतो. लाकडं घालून घालून शेवटी चूलबाई तयार झाली. आता म्हटलं हा मसाला थंड वगैरे झालेला आहे. खोबरं, लसण, अद्रक, टमाटर असा मी घेतला होता. आता म्हटलं ते मिक्सरमधून बारीक करते, तोपर्यंत भात वगैरे लावून घेतला. ज्या दिवशी इडली केली होती तर एवढा पसारा पडला होता. पहिले म्हटलं गॅसवरटा आवरून घेते. गॅसवरटा आवरणं झालं की मग स्वयंपाकाला लागते. ते पूर्ण पसारा पडलेला जसं स्वयंपाक करण्याची इच्छा होत नाही किचन ओट्यावर, मला तर अजिबात नाही आवडत. ते पूर्ण क्लीन करून घेतलं की मग पुढचा स्वयंपाक सुरू. आता पाहू शकता मस्तपैकी मटण शिजत आलेलं आहे. ज्या दिवशी नॉर्मल भाजी पोळी असते, जेवण करायला या या म्हणून सगळ्यांना आवाज द्यावा लागतात. आज म्हटलं की नॉनव्हेज म्हटलं की सगळे विचारतात की स्वयंपाक झाला की नाही. इथे पाहू शकता मस्तपैकी मसाला करत आहे. ह्या आमच्या घरी काळा मसाला सासूबाई खूप चांगला काळा मसाला करतात. भाजीलाही खूप चांगली टेस्ट येते त्याने. इथं ज्यांना भाकरी आवडतात त्यांच्यासाठी पोळ्यासाठी उंडा चुरलेला आहे. खानदेशी पहिल्यांदा म्हटलं मटण मसाला टाकावा. याचाही ह्या भाजीमध्ये सिंहाचा वाटा. किचनमधून पाहतो ते मांजर वगैरे येते का काय भाजीच्या गंजापाशी. आमच्या इथं भाजी करण्यासाठी स्पेशल मातीचा मटका आणलेला आहे. त्या मटक्यामध्येच आम्ही मस्तपैकी भाजी बनवतो. भाजीला चवही खूप लागते आणि चुलीवरचं जेवण म्हटलं की आहा, एकदम परमसुख. इकडं सासूबाईंना साफसफाई काढली होती, कुंड्या वगैरे माती वगैरे खूप झाली होती आणि त्याच्यामुळे झुरळ तिथे मच्छराचाही त्रास खूप झाला होता. पण त्यामुळे आज मी क्लीन करून घेतो. लेकरांसाठी सूप काढून घेतलेलं आहे. माझ्या गौरीला सूप खूप आवडतं आणि लेकरांसाठी हेल्दी असते म्हणतात सूप वगैरे पिणं. वेदा काही पित नाही, वीर आणि गौरीसाठी सूप काढून ठेवलं. इथं मसाला पाहू शकता, मसाला केला. तो मसाला मी गॅसवरच करून आणला होता आणि इथे याच्यामध्ये आता टाकत आहे भाजीमध्ये. भाजी करेपर्यंत धाकधूक सुरूच असते. काय माहिती कशी होती कशी होती, खाणारे नावं ठेवतात, करणाऱ्याला माहिती असते किती टोले घ्यायला लागतात भाजीसाठी. आता भाजी वगैरे झाली, आता माझ्या राहिल्या भाकरी, तर पोळ्या करून घेते. तर रसा पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी सूप दिसत आहे. भाजीला मस्तपैकी तरी दिसू राहिली, एकदम काळी काळी शार. भाजीमध्ये भाजी काळी शार दिसली की खायलाही खूप मस्त लागते. हा सासूबाईने केलेला आमचा घरचा मसाला वरून टाकला, त्या भाजीला खूप चांगली चव येते आणि काळी शार तर दिसते. आज आमची लाईट कुठं काय माहिती सुट्टीवर गेली. रविवार आहे तर तीही सुट्टीवर गेली. सकाळी दहा वाजल्यापासून आता एक वाजत आहे, त्या लाईटचा काही पत्ता नाही. आता म्हटलं भाकरी करून घेते. आहोंना आणि मला आणि बाबांना आमच्या भाजी असली तर भाकर खूप आवडते. तसंही नॉनव्हेज म्हणलं की भाकर खूप छान लागते. बाबांचं जेवण झालं. टाटा बाय बाय. कसा वाटला?